की निवडणूक आयोग जशा अनेक गोष्टी लपवत आहे, म्हणजे मतदार याद्यांमध्ये घोळ झाले, डुप्लिकेट मतदार आले, बोगस मतदार आले, निवडणूक आयोग काहीच बोलायला तयार नाही. दिनेश वाघमारे, निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी घेतलेली पत्रकार परिषद केविलवाणी होती, हे लक्षात घ्या. त्यांना कोणत्याच प्रश्नाचं उत्तर देता आलं नाही. आम्ही नावं डिलीटही करू शकत नाही, आम्ही नावं ऍडही करू शकत नाही, एवढंच ते बोलत राहिले. ही जी असहाय्यता आहे ती आजच्या नगरपंचायत आणि नगरपालिका निवडणुकीच्या मतदानामध्ये सुद्धा प्रतिबिंबित झाली, हे लक्षात घ्या. याचं कारण आरोप होत राहिले, अनेक ठिकाणी मारामाऱ्या झाल्या, अनेक ठिकाणी पैशाचा पूर आला, अनेक ठिकाणी दारू वाटली गेली, काही ठिकाणी तर विषारी गॅसचा प्रयोग करण्यात आला. मवालीपणा, गुंडगिरी याच्यामध्ये महाराष्ट्र अगदी बिहारशी तोडीस तोड आहे. बिहार सुधारला आहे आता, बिहारमध्ये फारशी हिंसा झालेली नाही या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या, पण महाराष्ट्रामध्ये नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकी सुद्धा हिंसाचारग्रस्त झालेले आहेत, हे आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. काय केलं निवडणूक आयोगाने? निवडणुका पुढे ढकलल्या वगैरे ठीक आहे, पण ज्या तक्रारी येत होत्या त्यासाठी काय केलं? निलेश राणेंची तक्रार होती, आधी 25 लाख रुपये सापडले भाजप कार्यकर्त्याच्या घरी, त्यानंतर त्यांनी एका गाडीतून 1.5 लाख रुपये सापडले हेही दाखवलं, तक्रार केली त्यांनी, निवडणूक आयोगाने काहीही केलं नाही. अनेक ठिकाणी उमेदवारांना धमक्या मिळाल्या, निवडणूक आयोगाने काही केलं नाही. अनगर नावाच्या नगरपंचायतीमध्ये उज्ज्वला थिटे या उमेदवाराला धमक्या मिळाल्या राजन पाटील यांच्याकडून, निवडणूक आयोगाने तातडीने कारवाई काही केली नाही. फार दिवसांनी त्यांनी या निवडणुकीला आता स्थगिती दिलेली आहे. तेव्हा राज्यातला निवडणूक आयोग हा तुम्ही म्हणा निरुपयोगी, सौम्य शब्द आहे, मी म्हणतो नालायक ठरलेला आहे. लोकशाहीचं, निवडणूक पद्धतीचं रक्षण करण्यासाठी राज्य निवडणूक आयोग नालायक ठरलेला आहे. आणि हे जे दिनेश वाघमारे आहेत निवडणूक आयुक्त, त्यांची तडकाफडकी बदली करायला पाहिजे किंवा त्यांना निलंबित करायला पाहिजे.